चंद्रभागेतील अनेक मंदिरे पाण्याखाली गेली, तर जुना दगडी पुलावरून पाणी वाहू लागलंय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मागील एक आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने जोर धरला असल्याने सगळ्याच नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे, तर अनेक धरणे तुडुंब भरून वाहू लागले. अशातच पुणे विभागामध्ये सलग मुसळधार पाऊस पडल्याने उजनी पट्ट्यातील अनेक धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग उजनीमध्ये सोडण्यात आला आहे. उजनी धरण आता मायनसमधून आता 25% वाढलं आहे. कालच वीर धरणातून सुमारे 80,000 क्युसेक्स पाणी सोडल्याने पंढरपूरची चंद्रभागा तुडुंब भरून वाहू लागली आहे. आज चंद्रभागेतील अनेक मंदिरे पाण्याखाली गेली असून हे पाणी नदीपात्रातील घाटांना लागले आहे. त्याचबरोबर नदीतील जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेल्याचं दिसतंय. सध्या उजनी धरणातील पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्याने शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. परंतु या धरणाचा मागील इतिहास पाहिला तर उजनी धरण क्षेत्रामध्ये परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात होत असतो, तर सुरुवातीचा पाऊस कमी प्रमाणात होतो. मात्र यंदा सुरुवातीच्या पावसाने धरण -60 वरून +25% झालंय. त्यामुळे परतीच्या पावसापर्यंत पूरस्थिती निर्माण होऊ शकते का, अशी देखील चर्चा पंढरपूर विभागातून होत आहे.